आज ना सकाळी सकाळीच मार्केटमध्ये गेलो, येताना थोडा उशीरच झाला. मग दुपारच्या जेवणात काय बनवायचं, पटकनही होईल आणि पोटही भरेल. शिवाय ऊन वाढल्यामुळे कमी मसाल्यातील रोजच्या साहित्यात म्हणजे मुलंही आवडीने खातील. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज चकोल्या बनवतोय. काही भागांमध्ये वरणफळ,दालढोकळी म्हणतात. चकोलीचा आकार एक सारखाच असतो, पण मुलांसाठी थोडासा वेगळा आकार बनवला आहे, पाहूयात. तर चकोल्या किंवा वरणफळ किंवा दाल ढोकळीसाठी इथे मी पाऊण वाटी एवढी तुवर डाळ घेतली आहे. यातील लाल सालीची डाळ, हिरवी डाळ अशी निवडून घेतली. ही घरी बनवलेलीच डाळ आहे, म्हणजे घरी तुवर गाळून मग ती जात्यावर भरडून अशी तुवर डाळ बनवली आहे. डाळ धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता गॅसवर कुकर ठेवून दोन ते अडीच ग्लास एवढं पाणी गरम करून घेतलं. पाण्याला उकळी आल्यावर तुवर डाळ घातली. आता जो वरवरचा फेस आहे हा सर्व काढून घेऊयात. जमेल तेवढा हा फेस काढून घ्यायचा आणि यात घालूया आता पाव चमचा एवढी हळद, अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ, त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा एवढे साजूक तूप किंवा एक चमचा एवढे साजूक तूप. तुम्ही तेलही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि डाळ शिजवून घेऊयात. डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे चकोल्या बनवण्यासाठी गव्हाचे पीठ गाळून घेऊयात. इथे तीन ते चार लोकांसाठी बनवतीये. अंदाज नसेल तर तुम्ही कणिक मोजताना एक एक मूठ अशी घेऊ शकता. चार लोकांना बनवत असाल किंवा पाच लोकांना तर एक एक मूठ म्हणजे पाच मुठा घेऊ शकतात. चकोल्या जर थोडेसे जास्त आवडत असणार तर तुम्ही दीड मूठ किंवा गच्च भरून एक मूठ घेऊ शकता. या अंदाजाने परफेक्ट प्रमाणात अशा चकोल्या होतात. त्यानंतर आता यात काही मसाले घालूयात. पाव चमचा एवढी हळद, पाव ते अर्धा चमचा चवीनुसार मीठ, त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढे लाल तिखट, हातावर चोळून घेतलेला ओवा आणि पोहे खाण्याचे एक ते दोन चमचा एवढे तेल. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. सर्व मसाले मिसळल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून कणिक अशी घट्टसर भिजवून घ्यायची. तर हे पहा, जास्त पातळही नाही किंवा अगदीच घट्टही नाही, तर मध्यम अशी नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर ही कणिक भिजायची. या पद्धतीने मी इथे कणिक भिजवून घेतली. तुम्ही थोडंसं तीळही यात घालू शकता किंवा कलौंजी, किंवा आवडत असेल तर थोडीशी बडीशेपही घालू शकता, पण एवढे मसाले पुरेसे होतात. आता लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा कणकेचा गोळा घ्यायचा आणि पीठ न लावताच, पिठी न लावताच चपातीसारखी ही लाटत चालायची, घडी न करता. अगदी पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची. वाटत असल्यास तर थोडीशी कणिक लावू शकता, पण कणकेपेक्षा थोडंसं तेल लावायचं आणि बारीक अशी ही चपाती लाटून घ्यायची. शक्य होईल तेवढीशी तेवढी बारीक चपाती लाटायची.
आता माझ्याकडे वाटी नाही म्हणून मी असा हा ग्लास घेतला काठाचा आणि काठाच्या ग्लासाने अशा या पुऱ्या आपण कट करून घेऊयात. तुमच्याकडे जर या मापाची किंवा यापेक्षा लहान अशी वाटी असेल, तुम्हाला जेवढे हे फूल, मी मुलांसाठी याला फुलांचा आकार देते म्हणून मी या ग्लासाच्या आकाराने अशी ही पुरी कट करून घेतली. तुम्हाला जर हे फूल थोडंसं मोठं हवं असेल तर मोठी वाटी असेल त्याने कट करून घेऊ शकता किंवा अगदी लहान असेल तर लहान वाटीनेही या पुऱ्या कट करून घेऊ शकता. मी इथे ग्लासाने अशा या सर्व पुऱ्या कट केल्या आणि हे बघा या पद्धतीने अशी दुमडून घ्यायची, फोल्ड करायची आणि असं हे फूल बनवायचं. इथे चार कळींमध्ये मी असं हे फूल बनवले. हे पहा, शिजतानाही या फार मस्त होतात आणि खायलाही फार मस्त अशा लागतात. तर या पद्धतीने असं हे फूल बनवून या या फुलांच्या आकारामध्येही आधी आतमध्ये जर वरण गेलं तर फार मस्त अशा शिजतात आणि शिजून अजूनच मोठं असं हे फूल होतं. हे पहा, या पद्धतीने इथे मी असे हे सर्व फुलं बनवून घेतले. मुलांनाही काहीतरी वेगळं असं वाटतं. तुम्ही तीन कळींमध्ये किंवा चार कळीमध्येही बनवू शकता. तर मी इथे चार कळींमध्ये बनवून घेतलं. दिसायलाही मस्त दिसतं आणि मुलंही आवडीने खातात. तर सर्व फुलं मी इथे बनवून घेतले. आता डाळीकडे वळूयात. तर डाळही आपली मस्त अशी शिजली आहे, गोठण्याचीही गरज नाही, इतपत ही डाळ मस्त अशी शिजली. पण आपण एकदा थोडीशी अशी घोटून घेऊयात. तर यात मी अजून गरम पाणी घातलं. ही डाळ थोडीशी पातळ अशी बनवायचं हे वरण. तर यात अजून मी दोन ग्लास एवढं गरम पाणी घातलं, म्हणजे थोडीशी पातळच करणार आहे म्हणून वाढवूनही घेतली. आणि रवीने आता हे सर्व आपण हटून घेऊयात. मस्त अशी घुसळून घ्यायची. या वरणाला चांगला फेस येईपर्यंत रवीने मस्त घुसळून घुसळून घ्यायची. तर आता वरणही चांगलं घुसळून घेतलं. एका खलबत्त्यामध्ये आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतल्या. लसूण नसेल आवडत, नाही घातला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता लसूण ठेचल्यानंतर इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घेतला मोठा पाव चमचा एवढे तेल. तुम्ही इथे साजूक तूपही वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली, एक चमचा एवढे जिरे, त्याचबरोबर घालूया पाव चमचा एवढे हिंग किंवा दोन चिमूट एवढे हिंग. चरचरीत हिंग मोहरीची फोडणी झाली की त्यानंतर घालूया ठेचलेला लसूण. त्याचबरोबर यात तुम्ही कढीपत्त्याची पानंही घालू शकता, माझ्याकडे संपला होता, किंवा एखाद तमालपत्रही आवडीनुसार घालू शकता. आता चिरलेला कांदा घातला. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतला का त्यानंतर घालूया चिरलेला टोमॅटो. इथे मी मध्यम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा घेतला. त्यानंतर मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. मस्त असं हे परतवून परतवून घ्यायचं. टोमॅटो मऊ पडला की आता यात घालूया पावडर मसाले. अर्धा ते पाऊण चमचा एवढे मी इथे मिरची पावडर घेतले. त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद आणि अर्धा चमचा एवढे धनेपूड. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही पावडर मसालेही कमी अधिक करू शकता किंवा एखाद मसाला अजून वाढवू शकता. तर इथे मी अगदी मोजक्याच मसाल्यांमध्ये बनवते. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा तुम्ही इथे गरम मसालाही घालू शकता. तर सर्व मसाले मस्त पावडर मसाले यात परतवून परतवून घेतले. त्यानंतर आता यात घालूया आपण शिजवलेलं वरण.
आणि डाळ घातल्यानंतर मस्त हे एकसारखं ढवळून घेऊयात. थोडंसं पातळच हे ठेवायचं, अगदी घट्ट नाही. आपण चकोल्या सोडल्यावर अजूनच हे घट्ट होतं, म्हणून डाळीचं प्रमाण सुरुवातीलाच थोडं कमी घ्यायचं आणि पातळ असं हे वरण बनवायचं. आता उकळी आल्यावर पहिली उकळी फुटली की आता चवीनुसार मीठ घालूयात. एकदा पुन्हा मिक्स करूयात. मीठ घातल्यावर मिक्स केल्यानंतर आता गॅस पुन्हा मोठ्या आचेवर करून एकदा याला उकळी येऊ देऊयात. खळखळ अशी उकळी आली की यात आता चकोल्या सोडूयात. गॅस मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर करायचा नाही, तर मोठ्या आचेवरच मस्त खळखळ उकळी आल्यावरच या चकोल्या सोडायच्या आणि सर्व चकोल्या सोडेपर्यंत गॅस मोठ्याच आचेवर ठेवायचा, म्हणजे याचं तापमान मग कमी होतं आणि चकोल्या मग खाली बसतात, अशा पटकन शिजून वरती येत नाही. एकदा मध्ये चमचा हलवून घ्यायचा. तर अजूनसुद्धा मोठ्याच आचेवर मी गॅस ठेवला आहे आणि आता थोडासा अर्धा चमचा एवढा गूळ घालून घेतला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी अधिक करू शकता. आता मात्र गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं मंद आचेवर शिजू द्यायच्या. आता एक चार ते पाच मिनिटांनंतर झाकण काढले तर हे पहा, मस्त अशा चकोल्या आपल्या शिजत आल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. अजून मी दोन ते दोन मिनटं मंद आचेवर असं शिजवून घेतलं झाकण न ठेवता. वरून आता भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात, एकदा ढवळून घेऊयात. मस्त असं सर्व मिक्स करून घेतलं आणि गरमागरम आपल्या डाळ ढोकळी किंवा चकोल्या तयार आहेत. फुलंही मस्त अशी शिजली आहेत, तुम्ही पाहू शकता. अजिबात फुलं अशी तुटली नाहीत किंवा अशी वेगळी झाली नाहीत, तर मस्त अशी दिसायलाही दिसतात, खायलाही ही फुलं तेवढीच टेस्टी आहेत. मुलंसुद्धा आवडीने खातील. एकदा या पद्धतीने किंवा या आकारात तुम्ही या चकोल्या बनवून पहा, नक्कीच आवडतील. कमीत कमी मसाल्यात, रोजच्या साहित्यात अगदी पटकन तयार होतात. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.